हॅलो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतरण दिन, त्यानिमित्ताने पंचावतार उपहार महोत्सव. आजच्या ह्या धर्मसभेला लाभलेले अध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री अमरावतीचे बाबा, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला लाभलेले कार्याध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर उपाध्याय कुलाचार्य श्री रणाईचे येथील बाबा, त्याचप्रमाणे त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा ध्वजारोहण संपन्न झालेला असे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय उपाध्याय आमनाय श्री मकर धोकळा येथील श्री बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री धुळे निवासी श्री बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री क्षेत्र जाडीचा निवासी श्री आंबेकर बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री मुधोबाई बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री एकूबाई बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री अष्टोळकर बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री क्षेत्र बुद्धपूर निवासी श्री गोपीराज बाबाजी, त्याचप्रमाणे श्री दिवाकर बाबाजी, उपस्थित संतगण, तपस्विनी मातांनो, बंधू तथा भगिनींनो, या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं अवतार महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. तर श्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना अवतार घेऊन 805 वर्ष झालेले आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भडोच, गुजरात भडोच या ठिकाणी स्वामींनी अवतार घेतला आणि आपली खरी कर्मभूमी महाराष्ट्र मानली. पहिल्यांदा खरी पदयात्रा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अवघा महाराष्ट्र पादाक्रांत केलेला आहे. खरी पदयात्रा ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनीच काढलेली आहे. एक दोन दिवस नव्हे तर जवळपास 68 वर्ष ही पदयात्रा स्वामींची चालू होती. स्वामी बिंजी गोंडवाळा या परिसरामध्ये 12 वर्ष, झाडी गोंडवाळा या परिसरामध्ये 12 वर्ष, त्याचप्रमाणे राहेर नांदेड या परिसरामध्ये 12 वर्ष, त्याचप्रमाणे मेहकर शेंदूरजन या परिसरामध्ये 12 वर्ष, त्याचप्रमाणे औरंगल प्रांत या परिसरामध्ये 12 वर्ष, असे 12-12 म्हणजे 60 वर्ष स्वामींचं एकांक परिभ्रमण. स्वामी एकटेच होते, स्वामींचा एकांक परिभ्रमण हे 12 वर्ष. त्यानंतर मग भाईसेला प्रेमदान दिल्यापासून तर पूर्वार्ध, त्यानंतर आचार्यांना संन्यास दिल्यापासून मग उत्तरार्ध, असं उत्तरार्ध आणि पूर्वार्धाचे हे 8 वर्ष, असं 68 वर्ष सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या जीवाच्या उद्धारासाठी स्वामींनी परिभ्रमण केलं, भक्तांना ज्ञान देऊन घडवून म्हणून योग्य केलं आणि खरोखऱ्या अर्थाने सर्व भक्तांचा ज्या ईश्वर अवताराने जीवोद्धारणाचा विडा उचललेला आहे. आणि आजही स्वामींची अस्थिपरी 1000 वर्षाची आहे, आणखी 200 वर्ष म्हणजे 195 वर्ष आणखी जीवोद्धार कार्य स्वामींचा अव्याहतपणे चालू राहणार आहे. आज या ठिकाणी अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूरच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. या महानुभाव परिषद नागपूर महानुभाव परिषदेचे अध्यक्ष सद्भक्त श्री पुरुषोत्तमजी ठाकरे, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांना मी हार्दिक अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.